भारतातील अनेक घरांमध्ये जेवणामध्ये चपाती हा पदार्थ महत्त्वाचा घटक आहे. चपातीशिवाय अनेक घरांमध्ये जेवण अपूर्ण आहे. अनेक जणांना अगदी सकाळचा नाश्ता, ब्रेकफास्ट असो किंवा दुपारचं आणि रात्रीचं जेवण मील, तिन्ही वेळा ताटात चपाती हवी असते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गव्हाच्या चपातीमध्ये अनेक पोषक तत्व आहेत जी शरीरासाठी आवश्यक असतात. मात्र अलीकडे जास्त चपाती खाल्ल्याने देखील वजन, वेट वाढतं असा अनेकांचा समज होऊ लागला आहे. खरं तर गव्हाची चपाती ही शरीरासाठी आरोग्यदायी आहे. यामध्ये झिंक, आयर्न, मॅग्नेशियम, सल्फर आणि कॉपर मुबलक प्रमाणात आढळतं. ही सर्व पोषक तत्व शरीरासाठी गरजेची असतात. असं असलं तरी चपाती खाल्ल्याने वजन वाढू शकतं असा अनेकांचा समज असतो. खरं तर हा एक मोठा गैरसमज आहे. तुम्ही जेवणात किती चपात्या खाता, त्यासोबत ती कशी, म्हणजेच साधी की तूप घी लावून खात आहात हे महत्वाचं आहे. साधारणतः एक पुरुषाला दिवसभरासाठी 2000 Calories गरजेच्या असतात. यासाठीच आपण एक चपातीत किती Calories असतात आणि चपाती खाणं कसं फायदेशीर ठरू शकतं हे पाहूयात. एका चपातीमध्ये किती कॅलरी? प्रत्येक घरामध्ये चपातीचा आकार वेगळा असतो. 100 गव्हाच्या पिठामध्ये 380 Calories असतात. समजा 25 ग्राम पिठाची एक चपाती केली तर त्यात 95 ते 100 Calories असतात. मात्र जर तुम्ही या चपातीला तूप लावून खात असाल अर्थातच Calories वाढतील. समजा तुम्ही त्यावर अर्धा चमचा म्हणजे साधारणपणे 5 ते 6 ग्राम तूप घेत असाल तर 60 कॅलरी आणखी वाढतील. म्हणजेच तुपाच्या चपातीत साधारणपणे 160 Calories असतात असं म्हणावं लागेल. 24 तासांमध्ये किती चपाती खाव्या? तज्ञांच्या मते एका व्यक्तीला दररोज 250 ग्रॅम कार्बचे सेवन करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही रोजच्या आहारात 75 चपातींचं सेवन करू शकता. म्हणजेच तुम्ही दिवसभरात 3 ते 4 चपातींचं सेवन करू शकता. तसंच चपातीच्या आकारावर देखील हे अवलंबून आहे. साधारण 4 इंच मोठी आणि 1 इंच जाड चपाती खाण्याचा सल्ला दिला जातो. जर याहून मोठी चपाती खात असाल तर अर्थातच कॅलरीचं प्रमाण देखील वाढेल. त्यामुळेच जर तुम्हाला जास्त चपाती खायची असेल तर तुम्हाला दिवसभरात इतर Calories जसं की भात, ब्रेड, बिस्किट अशा पदार्थांचं सेवन कमी करावं लागेल.
नियमित व्यायाम करणं हे शरीरासाठी गरजेचं असतं. खास करून जर तुमचं वजन जास्त असेल तर तुम्हाला दिवसभरात तुम्ही किती कॅलरीज सेवन करत आहात याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्ही दररोज जास्त प्रमाणात चपाती खात असाल तर साहजिकच तुमचं वजन वाढू शकतं. यामुळेच जर तुम्ही एक चपाती जरी जास्त खात असाल तर तुम्हाला जादा कॅलरी बर्न करण्यासाठी जास्त वर्कआउट करावं लागेल. एक चपाती जास्त खाल्ल्यास तुम्हाला 31 मिनिटांसाठी 6 किलोमीटर प्रति तास गतीने जलद चालावं लागेल. हवं तर तुम्ही 10 मिनिटं मात्र 11 किलोमीटर ताशी वेगाने पळू शकता. शिवाय त्याऐवजी तुम्ही 14 मिनिटं सायकल चालवू शकता. तसंच 18 मिनिटांसाठी पोहू शकता. यावरून एक चपाती जास्त खाल्ल्याने कॅलरी बर्न करण्यासाठी तुम्हाला किती मेहनत करणं गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3 फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढाच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.